नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडीयम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूयात. मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्था, जिजामाता पब्लिक स्कूल, ज्ञानेश्वर नगर, पोस्ट भेंडे बीके, तालुका नेवासा, डिस्ट्रिक्ट अहमदनगर. फोन नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, हा पहिला मोबाईल नंबर आहे, हा दुसरा मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. Wanted applications are invited for following post. खालील पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. सिरियल नंबर एक, डेसिग्नेशन, पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता M A oblique M S C B Ed, म्हणजे एम ए बी एड किंवा M S C B Ed चालेल. विषय आहे इंग्लिश, मॅथ, सायन्स. वेकन्सीज एकूण जागा एक. सिरियल नंबर दोन, डेसिग्नेशन, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन आहे B A oblique B S C B P Ed. विषय आहे फिजिकल एज्युकेशन, एक जागा. तीन नंबर, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन आहे ए टी डी किंवा म्युझिक. विषय आहे आर्ट, एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर चार, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन आहे B S C B Ed. विषय आहे मॅथ, एकूण दोन जागा. सिरियल नंबर पाच, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन आहे B S C B Ed. विषय आहे सायन्स, एक जागा. सिरियल नंबर सहा, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन आहे बी ए डी एड. विषय आहे इंग्लिश, एकूण दोन जागा आहे. सिरियल नंबर सात, पदाचे नाव आहे असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन आहे बी ए बी एड. विषय आहे सोशल सायन्स, इंग्लिश मीडियम. जागा आहे एक. त्यानंतर सूचना आहे, for each post candidate should have minimum experience of five years in English medium school. या ज्या पोस्ट आहे या पोस्टसाठी कॅन्डिडेट्सला कमीत कमी पाच वर्षाचा अनुभव इंग्लिश मिडीयम शाळेमध्ये शिकवण्याचा असायला पाहिजे. दोन, fluency in English is compulsory. इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी कंपल्सरी पाहिजे. The eligible candidate may apply with their updated resume, passport size photograph and attested copies of experience certificates so as to reach undersigned within ten days from publication of this advertisement to Secretary, Marutrao Ghule Patil शिक्षण संस्था. दहा दिवसाच्या आत पोहोचेल या बेताने अप्लाय करायचं आहे. अप्लाय करत असताना updated resume, passport size photograph आणि अटेस्टेड कॉपीज तसेच एक्सपिरियन्स सर्टिफिकेट्ससुद्धा पाठवायचे आहेत.
Anil Pandit Shewale secretary, Narendraji Ghule Patil ex M L A president. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.